जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. मित्रांनो, आज मी तुम्हाला घरपट्टी कर आणि पाणीपट्टी कर भरण्याचे महत्त्व गाण्यातून समजावून सांगत आहे. जर लक्ष द्या. चला चला आपण सारे घरपट्टी कर भरू चला, भरू चला, भरू चला. आपल्या मालकीच्या घराचा हक्क गाजवू चला, हक्क गाजवू चला. मोठ्या कष्टाने बनवले घर आपण, म्हणून मिळाला हा बहुमान, हा बहुमान, हा बहुमान. याची ठेवू आपण सारे जाण, आपण सारे जाण. आपण आहोत मालक आपल्या घराचे, म्हणून आपल्याला आपल्या मालकीसाठी हक्काने पैसे भरायचे, हक्काने पैसे भरायचे. नाहीतर हडपेल परकाच कुणीतरी आपलेच घर. म्हणून सरकारची ही योजना आहे, म्हणून भरा घरपट्टी कर, घरपट्टी कर. नाहीतर राहील हक्काने दुसराच कोणीतरी आपल्याच घरात आणि आपल्यालाच ठेवेल दाबात. चला पटापट, चला पटापट भरू आपण घरपट्टी झटपट, घरपट्टी झटपट. एकतीस डिसेंबरपर्यंत आपण पाणीपट्टी कर, घरपट्टी कर भरू. मिळेल आपल्याला दोन टक्के सवलत, दोन टक्के सवलत, दोन टक्के सवलत. चला चला आपण सारे आपला हक्क गाजवू चला, आपला हक्क गाजवू चला. महत्त्वाचे सांगतो ऐका, जर राहायचे असेल कुणालाही निवडणुकीत उभे तर घरपट्टी कर आणि पाणीपट्टी कर भरलेला आवश्यक असतो, आवश्यक असतो. प्रत्येक सरकारी कामात घरपट्टी कर, पाणीपट्टी कर आवश्यक असते, आवश्यक असते. म्हणून चला पटापट, चला पटापट घरपट्टी कर, पाणीपट्टी कर भरू चला, भरू चला. आपल्या मालकीच्या घराचा हक्क गाजवू चला, हक्क गाजवू चला. पटापट चला, चला पटापट, वेळ नका काढू, वेळ नका काढू. ओरिजिनल घरपट्टीची झेरॉक्स घ्या, पैसे घ्या आणि पटापट पटापट घरपट्टी भरायला चला, भरायला चला. महानगरपालिका जूचंद्र येथे घरपट्टी भरू चला, भरू चला. आत्ताच करा, नका उद्यावर ढकलू. आपल्यामुळे मुलांच्या मालकी हक्काचे नुकसान नका करू, नुकसान नका करू, नका करू, नुकसान नका करू. जय महाराष्ट्र.
आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत घरपट्टी आवश्यक भरा, कारण घरपट्टी ही अतिशय महत्त्वाची असते आणि पाणीपट्टी करसुद्धा भरलेला अतिशय महत्त्वाचा असतो. हे या गाण्यातून मी समजावून सांगितलेलं आहे. तर आता ताबडतोब महानगरपालिका जुचंद्र येथे घरपट्टी कर आणि पाणीपट्टी कर भरण्यासाठी आवश्यक जावा. जय महाराष्ट्र. आणि दोन टक्के सवलत तुम्हाला मिळेल. जय महाराष्ट्र.